हॅलो कोण बाई सोनाली गाडे बोलते मी सोनाली गाडे बोलती मी हा हा काय आपण पोस्ट टाकली फेसबुक ला एक काय महिला आयोगावर हां मग मग तुमच्या घरात पोरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या काय झालं त्याला नाही मग एखाद्या बाईनी तिच्या पोराचा फोटो टाकला huh. मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणार किती कितपत योग्य आहे मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट मग तुम्ही वाईट लिहिलं ना तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून मग काय झालं त्याच्यात मग तुम्ही एक काम करा तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या काय कसलं फोटो टाका आम्ही तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या आमच्याकडे कोणतं पद आहे तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे मी पण मराठाच आहे हा मग तुम्हाला आपल्याला आड्या गोष्टी करू नये आपण नाही नाही एवढं काय तुम्हाला लागायचं कारण आहे तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची जे, जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं पण तू पण करा ना तू पण तुझंच काम कर तू पण बाई तुझंच काम कर आत्ती करू नको तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांचे काम बघ आधी त्या यशोदी ठाकूरचं काम काय आहे तिने एखाद्या पोलिसांनी थोपडीच मारली रुपाली ढोंबरेचं काम काय आहे ते वैशाली नागोडचं काम काय आहे पहिलं ते बघ त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिलं ते बघ मग तुमच्याकडे आहे का बायका आमच्याकडे काय आहे तू बघ ना नातिशुजे रुपये किती बायका आहेत पहिले ते बघ ना तू आम्ही नाही तुझा त्यांचा काय प्रॉब्लेम आहे त्यांनी तुझ्या काही प्रॉब्लेम नाही पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा बायकांच्या बदल बायकांच्या बदल काही अडचण असेल ना तू फोन कर ना त्यांना की बायकांच्या मध्ये ही अडचण आहे मला मला अडचण आहे आणि हा प्रॉब्लेम सॉल्व करा त्यांनी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला ना मग तू बोल ना काय बोलायचं ते सोनाली गाडे म्हणजे कोण आहे को, मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठली कुठली म्हणजे पुण्यातली मी हो का नाही मी पाय मला नाही माहिती कोण आहे म्हणून मला पण तू नव्हती माहिती पण तुझ्या पोस्टमुळे मी तुला फोन केला मला पण तू मी पण ओळखत नाही हो का हा बर, बर काम कर तुझं बाई हा पण तू पण तुझं काम नीट कर हो आम्ही करतो आणि आम्ही नीट कर आणि पण मॅनेज